अमरावती दिनांक इक्कीस फरवरी को श्रमिक पत्रकार भवन में विविध दो पत्रकार परिषद का आयोजन हुआ. प्रथम समर्पण प्रतिष्ठान से व द्वितीय शिवकेशरी भव्य कुश्ती दंगल. प्रस्तुत है वृतांत.
काम करतो. आजवर साडेसात हजार भगिनींना संस्थेनं वेगवेगळ्या पद्धतीनं लाभ दिलेला आहे. संस्थेचं मुख्य कामच महाराष्ट्र, एम पी, छत्तीसगड, राजस्थानमध्ये वेगवेगळ्या घटनांमधनं पीडित भगिनींना मॉरल सपोर्ट देणे, कायदेशीर मदत देणे आणि अल्प आणि दीर्घकाळ निवास व्यवस्था उपलब्ध करून देणे. आजवर महाराष्ट्रामध्ये समर्पण संस्थेकडून सगळ्या पत्रकार मित्र भगिनी बंधू भगिनींचा हार्दिक आभार. समर्पण ही संस्था गेली पंधरा वर्ष महाराष्ट्र आणि काही राज्यांमध्ये महिलांच्या समस्यांवर काम करते. त्यांना त्या त्या ठिकाणी मॉरल सपोर्ट देणे, कायदेशीर मदत देणे आणि अल्प आणि दीर्घकाळ निवास व्यवस्था उपलब्ध करून देणे हा मुख्य त्यामागचा हेतू. दोन हजार आठला महिलांना काही काळ विसावा मिळावा यासाठी माहेर मायका विसावा केंद्र नावाने त्याची सुरुवात दोन हजार आठला अकोला इथून झाली आणि महाराष्ट्रभर बघता बघता मग निवास व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी उभारण्यात आली. काही वर्षाआधी लोकसहभागातून समर्पणला गुरुकुंज मोजरी पासून चार किलोमीटर अंतरावर सहा एकर जमीन लोकसहभागातून मिळाली आणि त्या ठिकाणी सांजाग्राम या संकल्पनेला सा समर्पणने सुरुवात केली. सांजाग्राम हा बहुउद्देशीय प्रकल्प असून या ठिकाणी महिला, दिव्यांग, बालक, युवक हे सगळे एकत्रित स्वरूपात राहतील, एकमेकांच्या सहाय्यानं पुढील आयुष्याचं सुंदर स्वप्न बघतील आणि पुढे पुन्हा समाजात पूर्ववत आपलं आयुष्य जगण्यास सुरुवात करतील, हा त्यामागचा हेतू. या सगळे विषय समर्पण जे काही काम करत आहे हे सगळे विषय तरुणांमध्ये चर्चेस यावे यासाठी समर्पण सातत्यानं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे तरुणांसाठी उपक्रम राबवतं. त्यामध्ये तरुणाईच्या वेगळ्या वाटा हा एक उपक्रम आहे की जो महाराष्ट्रामध्ये आजवर बत्तीस प्रयोग वेगवेगळ्या शहरामध्ये घेतले गेले असून यामध्ये त्र्याहत्तर वेगवेगळ्या क्षेत्रातले महानुभावांनी. नमस्कार, मी अमोल मानकर. समर्पण प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेबरोबर गेल्या पंधरा वर्षापासून महिलांच्या समस्यांवर संस्था काम करतं, त्यासोबत काम करतं. आता येणाऱ्या चोवीस फरवरीला सायंकाळी पाच वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनमध्ये तरुणाईच्या वेगळ्या वाटा हा सामाजिक उपक्रम तरुणाईकरता असून या उपक्रमामध्ये महाराष्ट्रामध्ये आजवर बत्तीस प्रयोग झाले असून हा तेहतीसवा प्रयोग आपल्या अमरावती शहरामध्ये होत आहे. आजवर महाराष्ट्रामध्ये या बत्तीस प्रयोगांमध्ये त्र्याहत्तर वेगवेगळ्या क्षेत्रातले महानुभावांनी हजारो तरुणाईशी संवाद साधलेला आहे. तर आता अमरावती शहरातल्या समस्त तरुणाईला, मनाने तरुण असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आवाहन करतो की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावेत आणि महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे महानुभावांशी संवाद जो होत आहे याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. धन्यवाद.
विदर्भ कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने व नमो युवक संस्था यांच्या वतीने व हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सहयोगाने नमो शिवकेसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन येत्या तेवीस, चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला नेहरू मैदान येथे आयोजित करणार आहे. जवळपास स्टेज, बसण्याची व्यवस्था, मॅटची व्यवस्था अत्यंत चांगल्या प्रकारे केलेली आहे. जवळपास सात हजार प्रेक्षक बसणार अशी व्यवस्था केलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आणि विदर्भातून महिला आणि पुरुष दोनशे महिला आणि पुरुष येण्याची शक्यता आहे. त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट खेळण्याची व्यवस्था म्हणजे तो पोडियम आम्ही तयार केलेला आहे पंधरा बाय पंधरा मीटरचा आणि त्यामध्ये बारा बाय बारा मीटरची मॅट्स त्यामध्ये ठेवणार आहे. राष्ट्रीय आणि आंतर आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच त्या स्पर्धेचा यशस्वी आयोजनाकरता राहणार आहे आणि जवळपास चार ते पाच लक्ष रुपये रोख रक्कम या स्पर्धेमध्ये देणार आहे. या विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या पैलवानांना प्रोत्साहन मिळावं, या विदर्भातली कुस्तीचा विकास व्हावा आणि आंतरराष्ट्रीय पैलवान तयार व्हावे या दृष्टीने करण डेंडवाल यांनी त्याच्या मित्रमंडळींनी गावातून लोकवर्गणी जमा करून हे कुस्तीचं आयोजन केलेलं आहे आणि हे यशस्वी आयोजनाकरता करण्याकरता आपले सगळ्यांचे सहकार्य आहे. मी प्राध्यापक डॉक्टर संजय तिरथकर, विदर्भ केसरी.
नमस्ते, मैं करण डेंडवाल। ये शिव केसरी कुश्ती स्पर्धा शिव जयंती के उपलक्ष्य में हमने आयोजित किया है। ये कुश्ती स्पर्धा का उद्देश्य ये है कि सभी युवाओं पर खेल का प्रभाव पड़े और युवा नशों से मुक्त होकर शक्तिशाली बने। धन्यवाद। करण डेंडवाल।
त्याबद्दल कोर्टात असल्यामुळे लेट झालो, त्याबद्दल थोडंसं क्षमस्व. मागच्या वर्षी आपला पहिलं वर्ष होतं, आपण अमरपेठच्या ग्राउंडवर ही स्पर्धा घेतली, तेव्हा काही अडचणी आल्या, कारण त्या ग्राउंडवर व्हॉलीबॉलचं कोर्ट असल्यामुळे बाजूला पोल्स वगैरे होते, त्यामुळे जागा कमी पडते काय असा इश्यू होता. त्यामुळे यावेळेस जेव्हा रूपरेषा पाहिली स्पर्धेची, ती मोठ्या प्रमाणात घ्यायची, मागच्यापेक्षा पण प्रमाण वाढवलं आहे, त्यामुळे त्या दृष्टीने यावेळेस ही स्पर्धा आपण नेहरू मैदानात शिफ्ट करतोय. मागच्याही वर्षी चांगला आपण प्रतिसाद दिला, यावर्षी पण सगळ्या पैलवानांशी बोलणं झालं आहे. वैयक्तिक स-, संजय तीरथकर आपल्याला माहिती आहे की ज्यांचे कॉन्टॅक्ट किती आहेत त्यांच्या थ्रू तर मोठमोठ्या गावातले नामवंत पैलवान इथे येणार आहेत. बक्षीस मोठं असल्यामुळे स्पर्धाही चांगली होणार, मुख्य म्हणजे फिक्सिंग राहणार नाही, असं ना संजू?
कारण भीती ही असते की फिक्सिंग वगैरे आहे का, तशातला भाग नाही आहे. तर एक चांगली स्पर्धा अमरावतीकरांसाठी एक पर्वणी ठरणार आहे. तर ही पर्वणी ठरत असताना जसं की आपण नुकतंच पाहतो की काही मोठे मोठे इव्हेंट गावामध्ये होतात, पण जेव्हा प्रेस दूर राहते ते इव्हेंट फेल होतात. नुकतंच उदाहरण आपण पाहतोय. तर असं काही होऊ नये म्हणून आपल्या सगळ्यांची मदत अत्यंत गरजेची आहे. तर आपण जास्तीत जास्त आम्हाला मदत करावी या स्पर्धेकरता. आपल्या वृत्तपत्रातनं किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून त्याला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून अमरावतीकरांकरता ही पर्वणी ठरेल, एवढीच विनंती या क्षणी आपल्याला करतो.